नमस्कार, मी गोपाल चव्हाण. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वी 12वी 2024 बोर्ड परीक्षा यासंबंधीची माहिती घेऊया. आपल्याला वेळापत्रक मिळालेले आहे, त्या अनुषंगाने सर्व विद्यालय आणि शाळा नियोजन करत आहेतच, परंतु 2024च्या परीक्षेमध्ये नव्यानं आपल्याला एक बदल झालेला दिसत आहे. या ठिकाणी OMR sheet न भरता आपल्याला विद्यार्थ्यांचे तोंडी परीक्षेचे गुणदान हे ऑनलाईन पद्धतीने करायचे आहे. यामध्ये मेकर्स आणि चेकर्स यांची भूमिका महत्त्वाची असणार आहे आणि मेकर्स आणि चेकर्स म्हणजे नेमके कोण यासंबंधी माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. सीट भरताना आपल्याला 10 मुद्दे लक्षात घ्यायचे आहे, ते 10 मुद्दे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्य शिक्षण मंडळाने एक मोठा निर्णय घेतला आहे. 10वी 12वीच्या प्रात्यक्षिक परीक्षेत विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण दिले जायचे. हा प्रकार वारंवार घडत होता. याची दखल घेऊन बनावट गुणास आळा घालण्यासाठी राज्य शिक्षण मंडळाने यावर्षी प्रथमच प्रात्यक्षिकांचे गुण OMR गुणपत्रिकाऐवजी ऑनलाईन भरण्याचा निर्णय घेतलेला आहे. दरम्यान प्रात्यक्षिक व तोंडी श्रेणी अंतर्गत मूल्यमापन परीक्षा नियमित कालावधीत देऊ न शकलेल्या विद्यार्थ्यांसाठी लेखी परीक्षेमध्ये आउट ऑफ टर्न परीक्षा घेतली जाणार आहे. नियमित कालावधीमध्ये जे विद्यार्थी गैरहजर राहिलेले आहे अशा विद्यार्थ्यांचे बैठक क्रमांक आउट ऑफ टर्न परीक्षेसाठी त्या त्या कनिष्ठ महाविद्यालय शाळांना उपलब्ध करून दिले जाणार आहेत. मंडळाकडून 12वीची लेखी परीक्षा 21 फेब्रुवारी तर 10वीची लेखी परीक्षा 1 मार्च 2024पासून सुरू होणार आहे. कोरोना साथीच्या काळानंतरही विद्यार्थ्यांना लेखनाचा सराव अद्यापही कमी असल्याने राज्य मंडळाने यावर्षी 10वी 12वीच्या परीक्षेसाठी अतिरिक्त 10 मिनिटे देण्याचा निर्णय घेतला आहे. 10वी 12वीच्या प्रात्यक्षिक परीक्षेचे वेळापत्रक राज्य शिक्षण मंडळाने जाहीर केल्यानुसार 10वीची प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षा फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारी दरम्यान होणार आहे. 10वीची प्रात्यक्षिक परीक्षा 6 ते 19 फेब्रुवारी या कालावधीमध्ये होणार आहे. प्रात्यक्षिक परीक्षेसाठी गुणदान आपल्याला शिक्षक व प्राचार्यांना दोघांना सुद्धा, मुख्याध्यापकांना दोघांनाही सुद्धा करायचे आहे. त्यासाठी ह्या वेबसाईट दिलेल्या आहेत. या ठिकाणी जाऊन तुम्ही सीट म्हणजेच प्रॅक्टिकलचे मार्क त्या ठिकाणी आपण ऑनलाईन करू शकतो. OMR sheet भरताना आपल्याला 10 मुद्दे लक्षात घ्यायचे आहे. पहिला मुद्दा आहे की ऑनलाईन पोर्टलवर लॉग इन करायचे आहे. मुद्दा चेक करणे म्हणजे मुख्याध्यापकांनी मोबाईल नंबर, आपला ईमेल ॲड्रेस व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. दुसरा मुद्दा मेकर अकाउंट मुख्याध्यापकांना तयार करायचे आहे. चौथा मुद्दा मेकर अकाउंटला गुण भरायचे, पडताळणी करायची आहे. मुद्दा सर्व विषयाच्या ब्लॅक शीट डाउनलोड करणे. Maker account log in ID पासवर्डने log in करणे. सातवा मुद्दा मेकर अकाउंट सहाय्याने गुण भरणे. आठवा मुद्दा मुख्याध्यापकांना ते गुणदान भरलेले फॉरवर्ड करणे. नववा मुख्याध्यापकांनी ते चेक करून बोर्डाला पाठवणे. दहावा मुद्दा भरलेले सर्व विषयाच्या प्रिंट काढून बोर्डाला प्रचलित पद्धतीने शीट जमा करणे, ज्यासाठी आपल्याला बोर्ड साहित्य मिळालेले आहेच, जे आपण दरवर्षी करतो त्याच पद्धतीने. आणि मेकर्स आणि चेकर्स म्हणजे कोण? तर मेकर म्हणजे आपले वर्ग शिक्षक अथवा विषय शिक्षक आणि चेकर म्हणजे मुख्याध्यापक किंवा प्राचार्य. OMR sheet भरत असताना आपण ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांचे फॉर्म भरून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला लॉग इन करायचे आहे. आणि लॉग इन करत असताना आपल्याला एक पर्याय इथे जास्तीचा दिलेला आहे, म्हणजे इंटरनल प्रॅक्टिकल मार्क्स आणि ग्रेड लिस्ट या प्रकारचा एक पर्याय बोर्डाने यावर्षी नव्याने उपलब्ध करून दिलेला आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम चेकरने आपला email ID, mobile number वगैरे टाकून त्या ठिकाणी आपला एक ID create करायचा आहे. त्यानंतर त्यांना दोन ऑप्शन त्याच्यामध्ये दिसतील, एक तर ॲडमिन आणि मार्क्स ग्रेड म्हणून एक ऑप्शन दिसणार आहे. ॲडमिनने त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर युजर्स आणि मेकर्स आणि चेकर्स या पद्धतीचे ऑप्शन तिथं दिसणार आहेत. तर आपल्याला युजर्स याच्यावर क्लिक करायचे आहे. युजरवर क्लिक केल्यानंतर आपण ॲड न्यू युजर या पद्धतीने आपण त्यांना आपल्या वर्ग शिक्षकांना किंवा विषय शिक्षकांना त्या पद्धतीने त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला कॉलेजचं नाव आणि चा मोबाईल नंबर, ईमेल ID आणि ID आपल्याला क्रिएट करायचा आहे, जो बोर्डामध्ये आपल्याला मार्क भरण्यासाठी कामी येणार आहे. संबंधित शिक्षकाचा युजर ID संबंधीचा मेसेज त्याच्या मोबाईलवर प्राप्त होणार आहे. आता युजरने लॉग इन केल्यानंतर त्याला प्रत्येक विषयाचे आणि ग्रेड या ठिकाणचं एक ऑप्शन आहे, त्यामध्ये आपल्याला जाऊन ज्या विषयाची आपल्याला ग्रेड लिस्ट डाउनलोड करायची आहे त्या पद्धतीने अनेक ऑप्शन विषयासंबंधीचे आपल्याला दिलेले आहे. त्यामध्ये नंबर ऑफ पेजेस दिलेले आहे, मार्क्स टू आहे, त्याच्यानंतर मार्क्स इंट्रेट दिलेले आहे, स्टेटस दिलेले आहे, एडिट व्ह्यू मार्क्स दिलेले आहे आणि ब्लँक टेम्पलेट्स दिलेले आहे. त्या आपल्याला डाउनलोड करून घ्यायच्या आहेत. डाउनलोड केलेल्या मार्कशीट या पद्धतीच्या तुम्हाला दिसणार आहेत. मग त्या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्यांच्या त्याला गुणदान करून त्या विद्यार्थ्याचे मार्क फायनली आपल्याला सेंड करायचे आहेत. ते मग आपल्याला चेकरकडे पाठवायचे आहेत चेक करण्यासाठी. आणि चेकरची भूमिका हे राहील की चेकर्सने गुणदान चेकरकडे पाठवल्यानंतर मेकर्सला त्याच्यामध्ये काहीच बदल करता येणार नाही, परंतु चेकर्सला त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणात बदल करता येऊ शकतो. जर चुकीची माहिती त्यांना आढळली तर त्या ठिकाणी चेकर हा त्या ठिकाणी एडिट करून बदल करू शकतो आणि त्यानंतर तो सेंड टू बोर्ड अप्रुव्हल या ठिकाणी जाऊन तो सगळे मार्क जे आहेत सगळे तपासून बोर्डाकडे पाठवू शकतो. या पद्धतीची हे पद्धत राहणार आहे. आणि फक्त इथं सर्व काम जे आहे ते ऑनलाईन पद्धतीने करायचे आहे. ऑनलाईन पद्धतीने केल्यानंतर शेवटी ज्या मार्कशीट उपलब्ध होतील, OMR sheet उपलब्ध होतील, त्या चेकरने डाउनलोड करायच्या आहेत सगळ्या तपासून आणि त्या दरवर्षीप्रमाणे ज्या पद्धतीने आपण प्रचलित पद्धतीने पाठवतो त्याच पद्धतीने बोर्डाकडे सील बंद करून पाठवायच्या आहेत. OMR sheet online करत असताना आपल्याला काही समस्या निर्माण होऊ शकतात. त्यासंबंधी बोर्डाची एखादी मीटिंग प्रत्येक जिल्ह्यामध्ये होणारच आहे किंवा तालुक्यामध्ये होणारच आहे. परंतु OMR sheet online भरत असताना कोणत्याही शाळेला कोणतीही अडचण जर आली तर त्यांनी मला कॉल करा, चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि लाईक करा. Thank you for watching.